मंडळी, सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. अशातच झी मराठीवर सुद्धा सावळ्याची जणू सावली ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या मालिकेची निर्मिती प्रसिद्ध अभिनेते दिग्दर्शक महेश कोठारे व आदिनाथ कोठारे यांनी केली आहे. नुकताच या मालिकेचा एक जबरदस्त प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. पण हा प्रोमो पाहून प्रेक्षक चांगलेच भडकले आहेत. तर झी मराठीवरील आगामी सावळ्याची जणू सावली हा नवा प्रोमो 9 ऑगस्टला प्रदर्शित झाला. झी मराठीच्या सोशल मीडियावर हा प्रोमो शेअर करण्यात आला. काखेत हंडा घेऊन पाणी भरण्यासाठी नदीवर आलेल्या एका मुलीची एंट्री यामध्ये पाहायला मिळते. एक महिला मुलीला पाहून, "आली का आमच्या पांडुरंगाची सावली?" त्यानंतर ती सावळीशी मुलगी नदीतून पाण्याने हंडा भरते आणि भरलेला हंडा घेऊन गात जाताना दिसते. यावेळी नदीवर कपडे धुवायला आलेल्या महिला तिचं कौतुक करताना दिसत आहेत. सध्या हा प्रोमो सर्वांचंच लक्ष वेधून घेतोय, पण नव्या मालिकेतील सावळी मुलगी प्रेक्षकांना खटकली. वर्णद्वेष करत असल्याचं हे लोक म्हणतायत. तसंच एखाद्या सावळ्या मुलीला का घेतलं नाही असाही प्रश्न उपस्थित केला जात आहे. एका नेटकऱ्याने लिहिलंय, मराठीमध्ये अनेक सावळ्या रंगाच्या अभिनेत्री आहेत, तरी गोऱ्या रंगाची अभिनेत्री का घेता? तर दुसऱ्या एका नेटकऱ्याने लिहिलंय, हे गोऱ्यांना काळं करून का दाखवतात? तसं तिसऱ्याने लिहिलंय, तुम्हाला काळ्या रंगाचे लोक TRPसाठी स्वीकार होत नाहीत का? तर चौथ्याने लिहिलंय, वर्णद्वेष बंद करा. तर काहींनी तर या मालिकेची तुलना स्टार प्रवाहवरील रंग माझा वेगळा या मालिकेशी केली आहे. दरम्यान सावळ्याची जणू सावली या नव्या मालिकेत प्रमुख भूमिकेत झळकणार आहे प्राप्ती रेडकर, जिने याआधी कलर्स मराठीवरील काव्यांजली या मालिकेत महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. या मालिकेतील तिची अंजली ही भूमिका लोकांना खूपच आवडली होती. त्यानंतर आता या नव्या मालिकेतून प्राप्ती पुन्हा एकदा प्रेक्षकांचं मन जिंकण्यासाठी सज्ज झाले आहे. तर झी मराठीवर ही नवी मालिका कधीपासून सुरू होईल आणि कोणकोणते कलाकार अजून या मालिकेत झळकणार आहे हे अद्यापही जाहीर केलं नाही. तर या मालिकेविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.